छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मतदार यादीमध्ये घोळ असल्याच्या अनेक तक्रारी होता. त्यामध्ये आता संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही या यादीमध्ये प्रचंड घोळ असल्याचा आरोप केलाय. हजारांवर नावं इकडची तिकडे झाल्याचा त्यांचा आरोप आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महापालिका आयुक्तांनी चौकशी करून कारवाईची मागणी संजय शिरसाट यांनी केली आहे. बघूया.
निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या दिवशी प्रचंड आणि प्रचंड गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या शहरात जवळपास साडे अकरा लाख मतदारापैकी दोन लाख नव्वद हजार लोकांचे नाव ते जे राहतात त्या ठिकाणावर नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रभाग रचनेवर यंदा पहिल्यांदाच निवडणूक होतीये. मात्र प्रभाग रचनेच्या मतदार यादीत प्रचंड घोळ झाल्याचं आता पुढे आलंय. महापालिकेला आतापर्यंत अडीच हजारांवर आक्षेप आलेत. त्यामध्येच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेतच मतदार यादीतला घोळ पुढे मांडला. मुकुंदवाडी प्रभागातील अकरा हजार मतदार हे सातारा प्रभागात टाकले, याचा संबंध काय असा सवाल त्यांनी महापालिका प्रशासनाला केलाय. या सगळ्यांबाबत महापालिकेनं चौकशी करून त्यावर कारवाई करावी अशी मागणीही केली आहे.
अशा प्रकारचा जर घोळ झाला असेल तर याचं तातडीनं आयुक्तांनी दखल घेतली पाहिजे. मी त्यांना सूचना केल्यात की ती टीम वाढवा आणि जाहीर प्रकटन नव्हे तर जाहिरात द्या आणि तातडीनं या सर्व तक्रारीचा निपटारा करा. नसता निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या दिवशी प्रचंड आणि प्रचंड गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कुणालाही मतदान करणारा असो, त्याचं नाव हे प्रॉपर यादीमध्ये असलंच पाहिजे, ही सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत.
दरम्यान हा घोळ फक्त आठ ते दहा हजारांचा नाही तर अडीच लाख मतदारांची नावं इकडे तिकडे झालीत असा आरोप शिवसेनेचे नेते ambadas danve केला. शहरातील एकोणतीस प्रभागांपैकी चोवीस प्रभागात हा घोळ आहे आणि याची सविस्तर माहिती आम्ही महापालिकेला दिली आहे. त्यांच्याकडनं कारवाईची अपेक्षा आहे असं दानवेंनी म्हटलंय.
या शहरात जवळपास साडे अकरा लाख मतदारापैकी दोन लाख नव्वद हजार लोकांचे नाव ते जे राहतात त्या ठिकाणावर नाही, अशा प्रकारचं आमच्या तपासणीतून समोर आलेलं आहे. आमच्या तपासणीत एखादी नजरचूक असू शकते, ती त्याच्यापेक्षा दोन लाख नव्वद हजारपेक्षा मोठी संख्या होईल. या संदर्भात नुसता तपासणी आणि पाहणी करून होणार नाही, याला जबाबदार अधिकारी आहेत, हे बेजबाबदारीनं काम करतात आणि म्हणून सगळ्यात आधी अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे.
की बेजबाबदारीनं काम करणं एवढं निवडणूक आयोगाविषयी, मतदार यादीविषयी पूर्ण जगात गाजतं एवढं आक्रंदन चालू असताना महानगरपालिकेची यादी होताना अशी बेपर्वाई करणारे अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी.
याबाबत महापालिकेनं सावध पवित्रा घेतला. चुका झालेल्या आहेत, लोकांच्या तक्रारी आहेत, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. महापालिका रात्रंदिवस काम करेल आणि अंतिम तारखेपर्यंत हा घोळ संपुष्टात आणेल असं आश्वासन आयुक्त देत आहेत.
आणि ज्या ज्या प्रभागामध्ये जर हरकती व सूचना नाही येतात मग त्या ठिकाणी आपण ज्या प्रभागामध्ये जास्त आक्षेप वगैरे येणार त्या ठिकाणी एक्स्ट्रा मॅनपॉवर त्या ठिकाणी लावून त्या ठिकाणी प्रत्येक आलेला आक्षेपा आक्षेपाच्या स्थळ पंचनामा पडताळणी करून मग ज्या प्रभागामध्ये ते मतदार आहे त्याच प्रभागामध्ये त्याला मतदार यादीमध्ये जोडण्याचा आम्ही त्या ठिकाणी काम केलं जाईल. आणि यामध्ये जे मतदार यादीमध्ये आक्षेप घेण्याची जी तारीख आहे आज शेवटच्या तारीख होतं, परंतु काल माननीय राज्य निवडणूक आयोगांनी ते आम्हाला मुदतवाढ त्या ठिकाणी दिलेलं आहे. तीन डिसेंबरपर्यंत ते मुदतवाढ देण्यात आलेले आहे.
याद्यांमधील अनेक घोळ आता पुढे यायला लागलेत. एकाच घरातील चार जण एका प्रभागात तर पाचवा जण हा दुसऱ्या प्रभागामध्ये असाही घोळ झालाय. तर संपूर्ण परिसरातले लोक राहायला एका प्रभागात आणि त्यांची नावं दुसऱ्या प्रभागात असंही झालं. त्यामुळे पुढील आठ दिवसात हा घोळ संपवणं महापालिकेसाठी एक मोठं आव्हान असणार आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.